म्हणजे असं वाटतं की खूप एक मॅच्युअर नॅशनल लीडर इथे बसलेला आहे. म्हणजे आम्ही तर ऐकलं की तुम्ही दिल्लीतही चालले बीजेपीचे अध्यक्ष बनून.
अरे मला हे लोक म्हणतात नागपुरातच निवडून येऊ देणार नाही तर दिल्लीत काय जाऊ मी?
म्हणजे तुम्ही ज्या ज्या हा
<laughs> नाही, असं आहे, असं आहे बघा, मला हा प्रश्न नेहमी विचारला जातो. माझ्या पक्षामध्ये आपला निर्णय आपण करत नाही, आपला निर्णय पार्टी करते. पार्टीने दिल्लीत जायला सांगितलं तर दिल्लीत जायचं, महाराष्ट्रात राहायला सांगितलं तर महाराष्ट्रात राहायचं, घरी जायला सांगितलं तर घरी जायचं. हा आपला स्पष्ट आहे. आत्ता एवढंच आहे की मला जी प्राप्त राजकीय परिस्थिती दिसते आहे आणि जेवढं मी माझ्या पक्षाला ओळखतो त्याच्या आधारावर मी सांगू शकतो की माझा पक्ष मला महाराष्ट्रात ठेवेल.
मग बातम्या कशा येतात?
बातम्या काय, बातम्या तर बातम्या यायला काय लागतंय, बातम्या काही येऊ शकतात.
अधेमध्ये सारख्या बातम्या येतात, तुम्ही दिल्लीला जातात.
मी तर कधी कधी गमतीने असं म्हणतो की
हा,
जेव्हा पत्रकारांना एखादी बातमी सापडत नाही आणि जागा भरायची आहे किंवा वेळ काढायचा आहे तर devendra fadnavis दिल्लीला जाणार अशी बातमी लागून जाते.
तर तुम्ही एवढं स्पष्ट केलं की तुम्ही महाराष्ट्रात राहणार आहात आणि आमचा पुढचा कॉन्क्लेव्ह येईल त्यावेळेस नक्की इथे या, एवढंच तुम्हाला आमंत्रण देतो आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही इथे आलात त्याबद्दल.
शंभर टक्के येणार. Yes, thank you, thank you.
Thank you.